ते रेड्याचे दूध काढू शकतात आणि ते बैलाचे दूध, संजय राऊत यांची शिंदे गटावर बोचरी टीका. कॉमेडियन कुणाल कामरा याच्या एका गीतामुळे सध्या राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. एकनाथ शिंदेंची शिवसेना कामरा याच्या विरोधात आक्रमक झालेली आहे आणि ठाकरे गटासह विरोधक कामरा याची बाजू घेताना दिसत आहेत. अशातच आता या सर्व प्रकरणावर प्रतिक्रिया देताना ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत शिंदे गटावर हल्लाबोल करत आहे. तसेच अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा नियम पाळला जावा असंही राऊत यांनी म्हटलेलं आहे. तर कुणाल कामरा याच्यावर हक्कभंग आणत त्याचे यूट्यूब चॅनेल तपासण्याची मागणी शिंदेंच्या शिवसेनेकडून करण्यात आली आहे. यावर प्रतिक्रिया देताना संजय राऊत यांनी म्हटलं आहे की शिंदे सेनाचे नेते कोणतीही मागणी करू शकतात, शिंदे गटाला मागणी करायला काहीच जात नाही. ते रेड्याचे दूध काढू शकतात आणि ते बैलाचे दूध काढू शकतात, पण मुळात या देशामध्ये अजूनही कायदा आहे आणि काही प्रमाणात आमच्यासारख्या लोकांनी या देशात स्वातंत्र्य टिकवलेलं आहे. यावर प्रतिक्रिया देताना संजय राऊत म्हणाले की शिंदे गटाचे नेते कोणतीही मागणी करू शकतात, शिंदे गटाला मागणी करायला काहीच जात नाही. शिवाय तुमच्या विरोधात बोललं म्हणून एखाद्याचं चॅनेल बंद करायचं, त्याला टायरमध्ये घालून मारायचं अशी भूमिका घेतली आणि उद्या उलट झालं, सरकार बदललं आणि तुमच्या विरोधातील लोकांनी अशीच भूमिका घेतली तर काय होईल, देशात अराजक माजेल असं म्हणत राऊत यांनी शिंदे गटावर निशाणा साधला आहे.
आणि त्यांच्या लोकांना मातृ मातोश्रीच्या बाहेर चापकाने फोडलं असतं. हा, हे म्हणतात ना की त्यांचे लोक म्हणतात ना कुणाल कामराला टायरमध्ये घालून मारला पाहिजे. कोण म्हटलं मला माहित नाही.
शंभूराज म्हणाले, त्यांचं असं म्हणणं आहे की थर्ड डिग्रीचा वापर करावा लागेल.
<laughs> नाही, द्या ना थर्ड डिग्री. खरं म्हणजे चांगली गोष्ट आहे.
अजूनपर्यंत आम्ही संयमानं आहोत. वरिष्ठांच्या सूचनेमुळे कुणाल कामराला महाराष्ट्रात कसं आणायचं ते आम्हाला चांगलं माहिती आहे.
पाहू ना तोपर्यंत सत्ता राहते नाही राहत कोणाची काय, हे सगळे सत्तेचे मस्त आहेत. या देशामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. जर कोणी तुम्हाला दुखवणारं वक्तव्य केलं असेल त्यासाठी कायदा आहे, त्यासाठी कोर्ट आहे. आता आमच्यावरती सुद्धा अनेकांनी डिफॉर्मेशन केसेस टाकलेले आहेत ना, आणि आम्ही कोर्टात जातो. आम्ही कोर्टात जातो की आमच्यावरती मानहानीकारक काही वक्तव्याबद्दल, लिखाणाबद्दल आमच्यावरती गुन्हे दाखल असतात, संपादक म्हणून देते म्हणून आम्ही जातो. आता जर कोणी थर्ड डिग्री द्यायच्या गोष्टी करत असतील एखादा मंत्री, याचा अर्थ या महाराष्ट्रात तालिबानी राज्य सुरू आहे. तुम्ही हिंदू राष्ट्र म्हणता पण इस्लामी राष्ट्राप्रमाणे तुम्ही शिक्षा देताय. मग तसं असेल तर इस्लामी कायद्यानुसार गद्दारांना कोणती शिक्षा देतात माहिती आहे का? हे तुम्ही अफगाणिस्तान नाही इराणमध्ये जाऊन बघा, जो गद्दार असतो त्या गद्दाराला भर चौकामध्ये उघडं करून शंभर फटके मारले जातात पार्श्वभागावर गद्दाराला. ही शिक्षा आहे. जर तुम्ही कुणाल कामराला त्या पद्धतीने शिक्षा देणार असाल तालिबानी पद्धतीनं, तर तालिबानी म्हणजे इस्लामी पद्धतीनं गद्दाराची शिक्षा ही या पद्धतीच्या शंभर फटके आणि मग फासावर लटकवायचं, मान्य आहे?
मंत्र्यांना वगैरे तुमच्या मान्य असेल तर सांगा, प्रस्ताव आणू आपण तसा एखादा, मग सुरुवात करू तुमच्या मंत्र्यांपासून.
नाही, पण राऊत साहेब, असं दिसतं आहे की तुम्ही असाल, उद्धव ठाकरे असतील किंवा शिवसेना युबीटीचे अनेक नेते ज्या पद्धतीने अभिव्यक्ती स्वातंत्र्य असं म्हणत कुणाल कामराची जी पाठराखण करतात, तुमचं समर्थन आहे का अशा पद्धतीच्या विडंबनाला?
आमच्यावर सुद्धा टीका आहे केलेली आहे ना अनेकदा. आता हे eknathshinde आणि त्यांचे लोक आमच्याविषयी काय बोलतात, त्यानंतर स्वतः devendrafadnavis यांच्याविषयी सुद्धा आक्षेपार्ह वक्तव्य त्या काळात होत होती आणि ती चुकीची होती, तरी त्यांनी ते सहन केलेलं आहे. अनेक ठिकाणी असं होतं. तुम्ही त्याला उत्तर देऊ शकता, तुम्ही शब्दांच्या रूपानं, लिखाणाच्या रूपानं प्रतिकार करू शकता, तुम्ही कायदेशीर भाषेत प्रतिकार करू शकता. पूर्व आयुष्यामध्ये आमच्याकडनं या चुका झालेल्या आहेत, पण आता आम्हाला असं वाटतं की कायद्याचं राज्य जर टिकवायचं असेल महाराष्ट्रामध्ये तर आपण अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जो नियम आहे तो पाळला पाहिजे.
नाही, पण राऊत साहेब, असं दिसतं आहे सगळ्या या प्रकरणामध्ये की पुढच्या काळात कुणाल कामराच्या शोजवर महाराष्ट्रात बंदी येऊ शकते, ज्या पद्धतीने हा वाद गाजतो आहे आणि आता त्याचं युट्यूब चॅनल तपासावं अशी मागणीही शिव शिंदे शिवसेनेकडून करण्यात आली आहे.
नाही नाही, शिंदे गट कोणती मागणी करू शकेल? शिंदे गटाला मागणी करायला काहीच जात नाही ना. ते रेड्याचं दूध काढू शकतात, ते बैलाचंही दूध काढू शकतात. मुळात या देशामध्ये अजूनही कायदा आहे आणि अजून या देशामध्ये काही प्रमाणामध्ये स्वातंत्र्य आम्ही टिकवलेलं आहे, आमच्यासारख्या संघर्ष करणाऱ्या अनेक लोकांनी देशभरामध्ये. तुमच्यावरती काही टिप्पणी केली म्हणून जर एक एखाद्याचं चॅनल बंद करायचं, तुमच्यावरती काही टिप्पणी केली म्हणून त्याला काय म्हणतात उलटं टांगून टायर टायरला मारायचं, मग असं जर उद्या उलटं झालं, सरकार बदललं आणि जे तुमच्या विरोधातले कार्यकर्ते आहेत त्यांनी हीच भूमिका घेतली तर कसं काय व्हायचं? या देशामध्ये अराजक माजेल.
नाही, पण कुणाल कामराचे शोज जर बंद झाले महाराष्ट्रात, बॅन आला त्यांच्या शोजवर.
देश खूप मोठा आहे. हा देश या शिंद्यांच्या लोकांना माहीत नाही. हा देश खूप मोठा आहे. त्यांना त्यांचा देश अमित शहाच्या पलीकडे अमित शहाच्या पलीकडे त्यांना त्यांचा देश दिसत नाही. जोपर्यंत अमित शहाचं छत्र त्यांच्या डोक्यावर आहे तोपर्यंत त्यांची भाषा चालेल. पण रामकृष्णही आले गेले तसे मोदी आणि शाही जातील आणि येतील, लक्षात घ्या. एवढंच मी त्यांना एक इशारा देऊन ठेवतो आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.